फसवणूक करणाऱ्या सरकारचा, फसवणूक करणाऱ्या सरकारचा.
राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. विधिमंडळ सचिवालयाने निश्चित केलेल्या कामकाजानुसार आज वर्षाच्या पुरवणी मागण्या मांडण्यात येणार आहेत. कायदा-सुव्यवस्था, आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयांवरून अधिवेशन गाजणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केले. सरकारने ओबीसी व मराठा बांधवांची फसवणूक करू नये, त्यांना आरक्षण द्या असे लिहिलेले बॅनर घेऊन हे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
फसवणूक करणाऱ्या सरकारचा, फसवणूक करणाऱ्या सरकारचा, पन्नास खोके, फसवणूक करणाऱ्या सरकारचा, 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 मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या सरकारचा.